सर, ओमकार हत्ती केन्ना मेरेन शिफ्ट जातले?
ऑलरेडी कर्नाटका गव्हर्मेंट कडेन आमी चर्चा केल्या. हांव स्वता वचून ऑनरेबल मिनिस्टर ईश्वरजी कडेन हांव मेळोन आयला. तेंची पुराय team, madam Negi, head of forest forces आनी आमचे PCCF बी हांव सगळे आमी वचून आयल्या. तेंचे थंय ऑलरेडी 2 तारखेक दसरा असल्या कारणान तेंचे हत्ती सगळे कडेन डिप्लॉय आहा. प्लस कर्नाटकान बी तीन चार कडेन हत्तीचो विशय आहा आनी थंयचे एक एक हत्ती कॅप्चर करपाक स स हत्ती लागता. माहू तेंची पुराय टीम आमी तांकां ऑलरेडी मिनिस्टरान, ऑनरेबल मिनिस्टर कर्नाटका फॉरेस्टाचे, तेणी ऑलरेडी डायरेक्शन दिल्लें आसा की बेगिना बेगीन आमकां मदत कर ते कॅप्चर करून मागीर ते खंय आमी रिहेबिलिट करपाचे तेजेर विचार पॅरलली चला. हांवें काल बी इमेल्स बी सगळे धाडले फॉलोअप करपाक, तांकां आभार व्यक्त करपाक, कारण कर्नाटका गव्हर्मेंट कडेन जे कितें एक्सपर्टीज आहा ते आमचे कडेन ना. इवन महाराष्ट्र गव्हर्मेंटान तांकां पयलीं बरयल्लें की आमकां मातशें मदत बी जाय म्हणून, पूण आतां ते आतां गोंयान आयल्या कारणान आमी इनिशिएटीव आमी घेतलेले आसा आनी बेगिना बेगीन टीम येतकूच ते आमी शिफ्ट करप, कित्याक बेश्टें आमचे कडेन सद्या एक्सपर्टीज त्या तरेचे ना. त्या तरेचे एक one elephant to be captured, you require six elephants. तांकां वेगळ्या तरेन ते कॅप्चर करता आनी ते व्हरचे पडटा, म्हणून ते सेन्सिटिवली करपाक जाय.
सर, शेतकऱ्यांक कितें कम्पेन्सेशन बी दितले सर?
ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट.
आनी ते सिंधुदुर्गाचो एमएलएन म्हणलेलो पळय, ते एलिफंट जे आहा सिंधुदुर्गाचे, गोंयचे, ते वंतारान बीन शिफ्ट करतले म्हणून अशें कितें तरी कमेंट केल्लो.
ना, खबर ना. अलावड आहा न्ही ते करपाक मॉर्निंग.
अशे तरेचो तेंचो विचार अशें आशिल्लो, वंतारान शिफ्ट करपाचो तो प्रायवेट फॉरेस्ट गुजराताक आहा पळय.
ना, पूण ते चीफ वायल्ड लायफ वॉर्डनान आमचे कडेन तसो प्रपोजल सद्या येवंक ना आनी महाराष्ट्रा कडेन आहा म्हूण म्हाका तेणी पयर कोण तरी म्हणटाले, पण ते महाराष्ट्रान हत्ती ना न्ही, ते हत्ती गोंयान ना, म्हणून गोंयाचे बाउंड्री नासल्या कारणान ते गोंयांनी वेगळे तरेन ते आमचे आमी कशे फुडें व्हरपाक जाय ते आमचे कडेन प्रपोजल आहे, तेजे विचार करपाक कांय हरकत ना. पण आमचे कडेन सद्या आमी कर्नाटका गव्हर्मेंटाक ते कॅप्चर करपाक आमी सांगलें आसा.
Thank you sir.